चला समोरचे प्रेक्षक ऐकायले का? समोरचे प्रेक्षक, समोरचे प्रेक्षक वारंवार सांगतोय, आपल्या हितासाठी सांगतोय, समोरचे प्रेक्षक जरा सुरक्षित जागेवर जा.
गाड्या सुटलेले आहेत.
सुटला फायनलचा फेरा सुटला आणि लढत चालू झाली. या मैदानाचा फायनलचा फेरा पळतोय. लढत
एक नंबर, छान, बेस्ट.
ड्रोनवाले या म्हणून आता. बलमाची बी गाडी आता.
खाली बस, खाली बस.
हा ड्रोनवाल्यांना विनंती, आपण या ठिकाणी स्टेजवरती यायचं. ड्रोनवाले, ड्रोनवाले कृपया आपल्याला विनंती, आपण या ठिकाणी स्टेजवरती यायचंय.
इकडे घे, इकडे. त्यांना असं पकडायला हवं. या मैदानावर कोणावरही अन्याय झालेला नाही.